आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात माढ्याच्या उमेदवारीवरून Mohite Patil आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात वाद रंगलाय. माढ्यातून लढण्यासाठी Mohite Patil प्रचंड आग्रही आहेत. त्यातच माजी उपमुख्यमंत्री Vijayshinh Mohite Patil ही आता सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी त्यांनी माढ्याची निवड केली असून जुन्या सहकाऱ्यांच्या गाठी भेटीला सुरुवात केलेली आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळावी यासाठी धैर्यशील मोहिते-पाटील हे प्रचंड इच्छुक आहेत. मात्र विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचीही पुन्हा दावेदारी आहे. त्यामुळे माढ्यातून कुणाला उतरवावं असा प्रश्न भाजप श्रेष्ठींपुढे आहे. Mohite Patil यांची ताकद या मतदारसंघात मोठी आहे. मागील निवडणुकीत एकट्या माळशिरसमधून निंबाळकरांना एक लाखांचं लीड मिळालं होतं. त्यामुळे Mohite Patil यांना डावलणं भाजपला तेवढं शक्य वाटत नाही. उमेदवारीसाठी दावा करतानाच धैर्यशील मोहिते-पाटील हे गेल्या काही महिन्यांपासून माढा लोकसभा मतदारसंघात बांधणी करत आहेत. त्यांच्या जोडीला आता माजी खासदार Vijayshinh Mohite Patil ही उतरलेले आहेत. विजयदादांनी माढा तालुक्यात विविध ठिकाणी सांत्वनपर भेटी दिलेल्या आहेत. तसंच काही जुन्या सहकाऱ्यांना भेटून आठवणींना उजाळा देखील दिलाय. आमदार बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या माढ्यात विजयदादांनी गेल्या पंधरा दिवसात तीन वेळा भेटी दिलेल्या आहेत. कुर्डुवाडीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजी गवळी यांच्या मातोश्रींचं काही दिवसांपूर्वी निधन झालं. विजयदादांनी गवळी यांच्या घरी सकाळी अकरा वाजता भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं. तसंच शरद पवार गटाचे नेते संजय पाटील घाटणेकर यांच्या बंधूंचं देखील काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या घाटणे येथील घरी भेट देऊन घाटणेकर परिवाराचं सांत्वन केलं. मागील पंधरा दिवसांपूर्वी Vijayshinh Mohite Patil यांनी टेंभुर्णी येथील एका लग्न कार्यास उपस्थिती लावली होती. त्यावेळी त्यांनी एका पानटपरीवर थांबून कार्यकर्त्यांशी मनमोकळ्या गप्पा मारल्या होत्या. मागील पंधरा दिवसात त्यांनी दोन वेळा एका लग्नाला आणि दुसऱ्या एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती. माढ्यातून निंबाळकरांना निवडून आणण्याची भाषा करणारे Mohite Patil यांनी शिंदे बंधूंच्या बालेकिल्ल्यातच गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. विशेषतः शिंदे यांचे विरोधक समजल्या जाणाऱ्या नेत्यांशी Mohite Patil यांच्याकडून विविध कारणांच्या माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे माढ्यातून Mohite Patil यांना तिकीट मिळणार काय अशी चर्चा रंगलेली आहे.